नमस्कार.
महाराष्ट्राच्या परीक्षांची काय हालत आहे? दोन दोन वर्ष परीक्षा होत नाहीयेत.
यानंतर
आपल्या गावाकडची अनेक पोरं पुण्यामध्ये येऊन राहतात. एमपीएससी हे त्यांचं स्वप्न असतं, ते स्वप्न पूर्णत्वाला जातच नाही.
मामा नाईक,
परीक्षा होत नाहीत, परीक्षा घेतल्या तर रिझल्ट लागत नाहीत, रिझल्ट लागले तर नोकऱ्यांचे दरवाजे उघडत नाहीत.
दिलीप मामा लांडे.
काय करताय तुम्ही पोरांच्या आयुष्याचे हाल?
त्यांच्या पक्षातलं घ्यावं लागेल ना पण.
सगळ्या इन्स्टिट्यूशन्स विरुद्ध एक नाराजीचा स्वर तरुणांमध्ये तयार होतोय आणि तो या भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या हिताचा नाही.
योगेश सदा सरवणकर.
एकीकडे बेरोजगारी वाढत असताना स्पर्धा परीक्षांमध्ये भ्रष्टाचार होणे ही ही जी विरोधाभास आहे, हा महाराष्ट्राच्या विकासाशी, महाराष्ट्राच्या एकंदर समाज रचनेला धोकादायक ठरणार आहे. याच्यावर तर गांभीर्याने विचार व्हायला हवा. एमपीएससी चे पेपर फुटतात, धाडकन परीक्षा रद्द होते. गोगावले साहेब, एखाद्या गरीबाच्या घरात जन्मलेला पोर पुण्यात येऊन राहतो, पाच हजार रुपये त्याचा बाप कसा तरी त्याला पुण्यात पाठवतो, त्याच्यावर त्याचं हॉस्टेल चालतं, त्याच्यावर त्याचं जेवण चालतं, त्याच्यावर त्याची लायब्ररी चालते. आणि शेवटी वर्षभरानंतर परीक्षा कॅन्सल झाली की तो पोरगा अक्षरशः डोळ्यात अश्रू आणतो, कारण का त्याला त्याचं वाईट वाटत नसतं. तर माझ्या आई बापाने केलेले कष्ट वाया गेले, आता मी काय करू, कोणाकडे बघू, या भावनेनं तो उदास होऊन जीवन जगायला लागतो. ही पोरां पोरांमध्ये पण पोरींमधली वाढती उदासीनता ही महाराष्ट्राच्या हिताची नाही गोगावले साहेब. आपण पक्षाभिनिवेश बाजूला ठेवूया. तो पोरगा काय शिवसैनिक नाही आणि तो पोरगा काय राष्ट्रवादी पक्षातला नाही. पण कोरे साहेब खरं सांगावं, कोरे साहेब, कोरे साहेब, कोल्हापूरची पोरं किती एमपीएससी ला बसतात? बसतात ना? दोन एकर शेत म्हणजे दोन एकर शेत असलेलाचा पोरगा ग्रॅज्युएट झाला की बाय काय विचार करतो? आईबाबांच्या संसाराला हात लावायचा असेल तर स्पर्धा परीक्षा देऊया. आज लाखो विद्यार्थी पुण्यात राहतात, त्यांची आर्थिक अवस्था पुण्यात ठेवण्यासारखी आहे का? कधी आपण कोणीच हा विचार केला नाही की तिथे हॉस्टेल बांधूया, ट्युशन क्लासेस काढूया आणि या पोरांना अर्थसहाय्य देऊन मोठं करूया. आपण कोणीच विचार केला नाही. मी कोणाला दोष देऊ इच्छित नाही, पण ह्या परिस्थितीचा विचार झाला पाहिजे. मागच्या तीन वर्षांपासून एमपीएससी ची जेवढी आंदोलनं महाराष्ट्रात झाली ही महाराष्ट्राला शोभणारी नाही. शिकलेली पोरं व्यवस्थेविरुद्ध येतात ही कुठेतरी क्रांतीची पहिली नांदी असते. एखादी राज्य व्यवस्था असते जी ते आंदोलन चिरडून टाकते. त्याचं महत्वाचं उदाहरण टायनामॅन स्क्वेअरमध्ये चायनामध्ये झालेलं आंदोलन. विद्यार्थी आंदोलनाला बाहेर आले आणि चायनीज जे होते सत्तेमध्ये त्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांना गोळ्या मारून टाकल्या. पण जगाच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा विद्यार्थी आंदोलनाला बाहेर पडले तेव्हा तेव्हा ते सत्ता बदलून मोकळे झाले. हा या जगाचा इतिहास आहे. हे मी स्वतः नाही बोलत आहे. या जगातल्या कुठल्याही त्याचं रिव्होल्युशन झालंय, Persian revolution, Russian revolution, France revolution, तिथे कुठेही बघा तुम्हाला विद्यार्थ्यांचा सहभाग हा मोठ्या प्रमाणात दिसतो. सांगतच सळसळत रक्त असतं, अनुभव कमी असतो पण लढण्याची जिद्द असते. ती लढण्याच्या जिद्दीला जर आपण व्यवस्थित रस्ता दिला नाही तर त्याचा स्फोट होतो. महाराष्ट्रात आता स्फोट होण्याची सोय तुम्ही करून ठेवली आहे. पेपर पेपर फुटीचे प्रकार नाही, यांच्या दृष्टीने नाही विषय, कारण काय त्या वरचे आहेत ना. पेपर फुटीमुळे नुकसान होत झाले, ज्यांचं नुकसान होणार आहे त्या विद्यार्थ्यांचा विचार करायला का नको? कोरे साहेब एकदा तुम्हीच चर्चा करून घ्या. कारण का सांगली, सातारा, कोल्हापूर ह्याच भागातली जास्त पोरं इथे येतात, मराठवाड्यातली पोरं. हे सगळ्यांचं केंद्रस्थान शिकण्याचं हे पुणे आहे आणि म्हणून ते एकत्र येऊन लाखाचा मोर्चा काढतात आणि रस्ता बंद करून टाकतात. हा का माझ्या फायद्याचा प्रश्न नाही आहे, हा गरीब घरात जन्मलेल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. आणि त्याच्याबद्दल जर आपल्याला टिंगलटवाळी करायची असेल तर त्या विद्यार्थ्यांबद्दल आपल्याला किती प्रेम आहे हेही दिसतंय. एवढं गांभीर्याने मी बोलत असताना ते गरीब आहेत म्हणून त्यांची टिंगलटिवाळी आपण करणार असाल तर हात सोडून तुम्हाला नमस्कारच केला पाहिजे. दुसरं काय करू शकतो आम्ही? अध्यक्ष महोदय.